मार्चचा शेवटचा आठवडा सुरू आहे जळगाव जिल्ह्यासह परिसरात आतापासूनच चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तापमानाचा पारा आणखी वाढण्याची शक्यता आहे दुपारी बारा वाजल्यानंतर नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर निघावे घराबाहेर जाताना कॉटनचे रुमाल टोपी आणि पुरेसे पाणी पिऊनच कामानिमित्त बाहेर निघावे असे आवाहन डॉक्टरांकडून करण्यात येत आहे जळगाव जिल्ह्यात बारा वाजल्यानंतर रस्त्यावर चौका चौकामध्ये शुकशुकाट पाहायला मिळत आहे तर नागरिक आणि महाविद्यालयीन विद्यार्थी डोक्यावर रुमाल बांधून उन्हापासून बचाव करताना दिसत आहेत ज्या नागरिकांना उष्माघाताचे लक्षण आढळून आले त्यांनी तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचार घ्यावा रुग्णालयामध्ये उष्माघात कक्ष निर्माण करण्यात आले असल्याचे चोपडा उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितले आहे त्याचा फार असा परिणाम होणार आहे उष्माघाटातल्या किंवा उष्णता संबंधित आजाराच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे त्या अनुषंगाने चोपडा उपजिल्हा रुग्णालय येथे उष्णघाट कक्षाची स्थापना केलेली आहे तसेच आमची चोपडा उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर व कर्मचाऱ्यांची टीम या उष्णघाटाच्या कक्षांची काळजी घेण्यासाठी शिक्षक आहे नागरिकांनी साधारणतः आता उष्णतेला उष्णतावाढीला सुरुवात होत आहे तरी नागरिकांनी या अनुषंगाने आपले जे काम आहे ते साधारणतः तुपाने वगैरे करून हे बाहेर फिरणं टाळावं गरज असेल तर घराच्या बाहेर निघावं द्रव पदार्थ पाणी किंवा तत्च्छ पदार्थांचे भरपूर सेवन करावे तसेच आप उष्णतेपासून बचाव करण्याकरताय टोपी किंवा एक खेटे असे कपडे घालण्यात घालात बाहेर जाण्याची वेळ आल्यास टोपी रुमाल आणि कॉटनचे कपडे वगैरे वापरावे बाकी जाड कपडे वगैरे वापरू नये तसेच जर थकवा ताप उलट्या डोकं अति तीव्र अशा डोकं दुखणं मळमळ बे, बे, दवा होण्याचा का होणं किंवा देवश होणं असे जर लक्षण जे आढळून आल्यास थोडीत उपजिल्हा रुग्णालय किंवा जवळच्या डॉक्टरांना दाखवावं हो। आणि उष्माकाच्या संबंधित पूर्ण पूर्ण इलाज करावा उष्माघात्या जर वेळेवर जर उपचार केले तर पेशंटचे जीव वाचण्याची पूर्ण शक्यता असते तरी नागरिकांनी सदर गोष्टी सदर गोष्टींची नोंद घ्या लोकनायक न्यूज